आईला किती वेळ लावते पोरगी. अंजली, ए अंजली, चल लवकर, एवढा वेळ लावते तू.
आले आले. लय ताप आहे ह्या साडीचा. मला आत्यानी ही साडी कशाला घालायला लावली?
तुला सांगितलं नाही का आईने?
नाही.
अरे तुला पोरग बघायला येणार आहे, तुला फोटो काढायचे तुझे, त्यांना पाठवायचे.
बरं चल मग.
चल तिकडे जाऊ.
चल.
अरे कुठं होता रातभर?
होतो इथंच.
सारखा नशेतच असतो काय? कामधंदा बघ जरा. तुझ्यामुळे सगळे खायला माग झाले. रात्रभर कुठं होता?
होतो इथंच.
काय इथंच होता? तर बघू बघू कटाळा आला आम्हाला. सारखा नशातच कसा असतो? जरा कामधंदा बघ. तुझ्या मग सगळे खायला माग झालेत.
खरे अरे आम्हाला इथं करमलं नाही, डोळ्याला डोळा लागला नाही.
बघ आता तुझी तू बघ आता.
तुला काहीच वाटत नाही का रे? माझं तर सोड, पण निदान आईची तरी काळजी करायची ना. अरे ती रातभर तुझी वाट बघत होती आणि मला तर डोळ्याला डोळा सुद्धा लागला नाही. निदान आई
ए नको कटकट करू जा सकाळ सकाळ.
तुझ्या काळजीपोटी बोलतात हे सगळे.
ए यार नको बडबड करू, जा तू इथून उठ. ही कोण आहे ग?
हां
ही कोण आहे?
ती अरे आपल्या इथल्या रामभाऊची पाहुणी आहे.
हां बर.
बिचाऱ्याचे आई वडील वारलेत, मग आता रामभाऊनीच तिची लग्नाची जबाबदारी घेतली. एकदा का तिच्या डोक्यावर अक्षदा पडल्या की रामभाऊ म्हणले मी सुटलो. बिचारी बिन आई बापाची, लग्न करून देणार आहेत म्हणले रामभाऊ, तिच्यासाठी पोरग बघतात.
आई, आई,
काय झालं?
आई कुठे?
आई आहे, पण झालं काय नक्की?
काही नाही, जॉब लागला मला.
जॉब कसला आणि कुठं?
हम्म.
सगळं व्यवस्थित आहे ना? पगार बिगार तर आहे ना? आणि
आहे आहे, सगळं व्यवस्थित आहे. घे पेढे घे आणि आईला पण दे.
ते पेढा राहू दे, मला एकदम सांग पगार बिगार व्यवस्थित आहे ना? आणि सगळी चौकशी करून तर जॉब भेटलाय ना? पण एवढा तुझ्यामध्ये बदल कस काय झाला? ते पण कोणासाठी?
आहे कोणासाठी तरी. आता सुधारायचं आहे, आता त्याच्यासाठीच जगायचं आहे.
तू सुधारला ना, तेच माझ्यासाठी खूप आहे. देवच पावला बाई. मी ही खुशखबर पहिले आत्याला देऊन येते.
आता चालले ग मी. हा सगळ्या भाज्या घेऊन येते. हाय चिठ्ठी घेतली मी. हा
अंजली, अंजली, एक मिनिट थांब ना. अंजली, थोडं बोलायचं होतं.
काय आहे तुमचं? तुम्ही जा बरं, मला नाही बोलायचं तुमच्याशी.
अगं ऐक तर खरं, मला एक आता चांगला जॉब लागला आहे आणि चांगलं आता मी
मग मी काय करू?
कोणासाठी एवढं सुधारलो आहे हे तरी विचार.
अहो पण मला काय करायचंय? मी का विचारू तुम्हाला? मी तर तुम्हाला नीट ओळखत पण नाही.
बरं ऐक, माझं प्रेम आहे तुझ्यावरती आणि मी तुला आयुष्यभर सांभाळायला तयार आहे. मी खरंच खूप सुधारलो आहे आता, सगळ्या गोष्टी मी बंद केल्यात. आणि
नाही, मी तुमच्याशी नाही लग्न करू शकत.
अगं ऐक तर खरं, एक मिनिट ऐक ना, मी खरंच खूप प्रेम करतो तुझ्यावरती.
नाही, माझ्या आत्या मला मुलगा बघतात आहे, मी नाही तुमच्याशी लग्न करू.
ऐक ना प्लीज.
हात सोडा माझा.
काय झालं? खूपच नाराज दिसतोय. एवढी चांगली नोकरी लागली, मग नाराज होण्याचं कारण तरी काय?
तुला एक सांगू का,
हां,
मी हे सगळं सुधारलो वगैरे जे काही केलं ना, ती आपली अंजू आहे ना शेजारची,
ती रामभाऊची पाहुणी, तिचं काय?
तिच्यासाठी तिच्यासाठीच केलं मी सगळं हे. आणि आज मी तिला गेलो होतो बोलायला, पण ती नाही म्हणली.
हे बघ, तू नाराज नको होऊ. तुझं तिच्यावर मनापासून प्रेम आहे ना, आणि ती तुला नाही म्हणली ना तर ते घरच्यांच्या धाकापायी बोलली असेल.
पण मी आता एवढं सुधारलो तरी पण तरी पण तिच्या मनात माझी तीच तीच इमेज राहिली.
ती इमेज मी दूर करल. आपण तिला ना तिच्या घरी जाऊ, म्हणजे ना उद्या तिला पाहुणे बघायला येणार आहे आणि आपण रामभाऊला बोलून टाकू.
ऐकतील का ते?
ऐकतील.
ठीक आहे,
तू नाराज नको राहू आता,
चालेल.
मी आहे ना तुझ्यासोबत.
हो.
चल. मला वाटलं की हे सगळं माझ्यासाठी आहे. मी आज परत एकदा हरले, पण कोणासाठी का होईना तो सुधारलाय ना, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि त्याचं जर तिच्यावर प्रेम आहे तर मला त्याच्या प्रेमासाठी लढलंच पाहिजे.
काय पाहुणं,
बोला ना.
तिचं आई वडील आहेत ना, ती लहान असतानाच गेलेत, तेव्हापासून मीच सांभाळली तिला. आणि आता तिचं लग्नाचं पण जबाबदारी माझ्याकडेच आहे. तर माझं काय म्हणणं आहे, पोरगा काय करतो एकदा सांगा बरं तुम्ही.
मुलगा माझा इंजिनियर होता, पण त्याला नोकरी यायला नको म्हणतोय तो. इंजिनियरचं शेतीच करायची.
गा गावाकडे शेती भरपूर आहे आणि कवर करणार.
शेती भरपूर आहे ना.
नाही ते पण खरं आहे बरं का, उलट पोरांनी आईबापाचा विचार केला ही मोठी गोष्ट आहे.
एकुलता एक पोऱ्या नोकरी नको म्हणला, पप्पा म्हणला मला शेतीच करायची. तर त्याची इच्छा असेल त्या पद्धतीने चालू आहे शेती.
चांगलं आहे, उत्पन्न निघत असेल तर इंजिनियरपेक्षा शेती परवडती.
तेच ना, प्लेसमेंट झाली होती माझी, पण म्हटलं एकदा असं काय आहे, नोकरी करून कुठेतरी थांबण्यापेक्षा स्वतःच्या ह्याने आधुनिक शेती करता येईल.
हा, शेती किती एकर आहे तशी तुमची?
दहा एकर.
दहा एकर शेती आहे.
चांगलं आहे की मग. आणि एकुलता एक पोरगा म्हणल्यावर काहीच अडचण नाही.
हा, बोलवा ना मुलीला.
मुलीला बोला.
आ, ते बोलण्याच्या नादात ते राहूनच गेलं बघा. ए पोरी ये ग, ये, ही पोरगी आमची.
ही मुलगी आहे का? बाची बाची
हा,
तू
अरे
ते ओळखता वय एकमेकांना?
हो, आम्ही एकाच कॉलेजला होतो.
पाणी घ्या.
असं आहे काय?
एकत्रच होतो आम्ही शिकायला, एकाच वर्गात होतो. आणि
बरं बरं, चांगलं आहे. आधीपासून तुमची थोडीफार ओळख आहे म्हणायचं.
चांगलं आहे.
आणि मला पण माहिती नाही मी हिला बघायला येतोय म्हणून.
<laughs> म्हणजे फोटो पाहिलंच नव्हतं तुम्ही?
नाही.
चालते. पाहुणं तुम्हाला काय विचारायचं असेल ते विचारून घ्या पोरीला. पोरगी हुशार आहे बघा आमची.
नाव काय म्हणजे तू?
अंजली.
शिक्षण किती झालं का?
इंजिनिअरिंग कम्प्लीट झाली. अहो आम्ही एकत्रच होतो संघ.
पास झाली बरं का पोरगी आमची, <laughs> असं विचारू नका.
काय आधीच तुमची ओळख झालेली होती त्याचा काय विषय.
घरकामाची आवड आहे, त्याची काही काळजी करू नका तुम्ही. घरी म्हणतान तर घरी, शेतात म्हणतान तर शेतात. आणि पोरी पाहुणं तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता बरं का.
या
द्या द्या इकडे द्या, राहू दे जा.
मला पाणी पिऊ द्या.
हे मामा आहेत का?
हा हे मामा आहेत.
आणि आई वडिलांना काय झालं?
ते ऍक्सिडेंट मध्ये गेले.
अच्छा. तसं मी आपण एका क्लासमध्ये, पण मला त्यावेळेस काय बोलता नाही आलं, पण ते पहिल्यापासूनच तू माझी क्रश होतीस. योगायोगाने आपले योग जुळून आले तर मग तुझी काय हरकत नाही ना?
नाही, मी तयार आहे लग्नाला. तुम्ही?
आता तू आवाज बोलणार मला?
<laughs> तू तयार आहेस ना?
हा मी तयार आहे.
ठीक आहे चला.
लग्नानंतर बोलतो, तुझी इच्छा आहे ना?
हो आहे. चला मग सांगू तसं आपण.
चल.
चला.
तुम्हाला सांगतो पावसाने ना एवढं वाटोळं केलंय आमच्या इथं.
आमच्याकड पाऊस सुरू झाल्यापासून कांदे वखारी.
अरे आलं की बसा. झालं ना व्यवस्थित बोलणं झालं ना तुमचं?
हो, आता काय पहिलीच ओळख असल्यामुळं काय,
चला ते एक बरंच झालं म्हणायचं.
फक्त खूप दिवसांनी बोललोय आम्ही.
हम्म हम्म हम्म. पाहुणं तुमचा होकार नकार काय असेल ना ते स्पष्ट सांगून टाका बरं का आम्हाला. काय ज्याची त्याची पसंती, आम्हाला काय राग नाही येणार त्याचा.
आता त्याची नितीनची पहिलीच ओळख आहे म्हणल्यास नंतर काय विषय. नितीन
नाही, आवडते, छान आहे ती, पहिल्यापासून स्वभाव छान आहे तिचा, तिलाच विचारा.
म्हणजे होकार आहे म्हणायचं. चालतंय. नाही काय करू आता, आमचं चार पाहुणं बोलवतो पुढच्या वेळी, तुमचं चार पाहुणं घेऊन या आणि काय द्याय घ्यायचं असेल ती बैठक करून टाकून रीतसर लग्न लावून देऊ.
हा. नाही हो, आम्हाला काय नकोय, द्या घ्यायचं काय, फक्त डायरेक्ट साखरपुडा करा वाटल्यास तुम्ही मुहूर्त ठरून.
चालतंय मग पक्क करायचं म्हणून साखरपुडा करून टाकू.
हा
आता काय करू, घरी गेलं की आम्हाला फक्त एक फोन करा तुमच्या पाहुण्यांचा आणि घरच्यांचा विचार घेऊन.
चालतंय ना, फोन करू आम्ही तुम्हाला.
मी बी आमच्या बावकीशी बोलून घेतो, काय त्यांच्या बी जरा म्हणण्याप्रमाणे चालायला लागते.
चालेल ना.
मग पुढच्या वेळी आमची बावकी बोलवतो, काय त्यांना बी थोडं विचारायला लागते चार गोष्टी.
बोलवा ना, सांगितलं पाहिजे त्यांना.
रामभाऊ, तुमच्या पाहुणीवर ह्याचं खूप प्रेम आहे.
ए अरे काय बोलती कळतंय का तुला? डोकं फिरले काय? इथं पाहुणा आल्या तिची बागाबगीचा कार्यक्रम चाललाय आणि आता काय बुद्धी सुचली तुला?
अहो पण जो माणूस जिच्यासाठी सुधारतोय त्याचा तरी विचार करा ना तुम्ही.
सुधारलाय यो? अरे याच्यावर तर विश्वासच नाही माझा. अरे सांज सकाळ पिऊन पडलेला असते आणि हे सुधारायचं वे.
अहो रामभाऊ खरंच त्यांनी दारू सोडलेली आहे, थोडा विचार करा त्याचा. जर तो तिच्यासाठी दारू सोडू शकतो तर तो तिला आयुष्यात किती सुखी ठेवल ह्याचा विचार करा फक्त एकदा.
अगं पण जो दारू सोडू शकतोय तो परत पिऊ बी शकतोय ना. उद्या प्यायला लागल्यावर काय करायचं आम्ही? असल्या बेवड्याला नाही पोरगी द्यायची आमची.
रामभाऊ मी तुमच्या पाया पडते, फक्त एकदा त्याचा विचार करा.
अरे पण एक मला विचारायचं, एक मी तुम्हाला हे करतो की हिचं प्रेम आहे विचारा ना आधी, तिला आवडतोय का कधी काय विचारलंय का? का त्याचं प्रेम असलं मग काय झालं?
तिचा काय प्रेम बिम नाही मला माहिती आहे ना. आणि आज
तिचा आताही ह्याच्यावर प्रेम आहे का? नाहीये ना. लग्नानंतर प्रेम होईल. अहो
माझं त्याच्यावर प्रेम आहे.
कळलं का तुम्हाला? होकार पण दिला यांनी. आता बागा बगीचा कार्यक्रम झालाय.
तू एकदा विचार कर, तो तुझ्यासाठी दारू सुद्धा सोडली अगं त्यांनी.
बरं जाऊ दे.
रामभाऊ मी परत एकदा सांगते, फक्त एकदा विचार करा.
मी तुझ्या पाया पडतो, माझ्या दारातून जा. अगं तुला लाज वाटली पाहिजे, हे असलं बेवडा आमच्या दारात घेऊन येते का? आणि तुला बहीण असती तर तू तरी एखाद्या बेवड्याला दिली असती का? काय बोलताय, जिभेला हाड नाही राहिलो यांच्या.
ते काय
ऐन वेळ खोडा कसा घालायचा?
हा उग पोरीची बदनामी करायची आमच्या, आहे ना?
मी फक्त त्याचं प्रेम इथं घेऊन आले होते, बाकी तुमची मर्जी.
जाऊ द्या, असले विषय सोडून द्यायचे असतात. जुनी ओळख कुठं नाही, हे कोण सुधारलेला आलं अचानक प्रेम करतं येऊन सांगते,
अहो हे पोरग मला माहिती ना, सांज सकाळ पिऊन पडलेलं असते. अहो गावातला आमच्या नामांकित बेवडे ते. अहो येऊन येऊन होतं तेव्हापासून दारू प्यायला लागले ते.
त्याचा विषयच काढू नका, जाऊ द्या. आपलं तुम्ही फक्त एखाद्या मुहूर्त बघा आणि बोलवा.
काय आता लेस बेकार प्रकार झाला बरं का ह्यो. माफ करा बरं का मला.
नाही शांत चला
आम्हाला काय कळा ना.
नाही जाऊ द्या, पण आमची पोरगी तशी नाही बरं का.
हा
ती आता ही प्यातड खातड यांच्या ध्यानी मनी काय येते त्याला आम्ही काय करावं.
तुम्हाला तर माहितीच आहे ना.
चल बरं सांगा आम्हाला.
हा चालतंय पाहुणं,
येऊ,
चल ये.
राम राम.
राम राम.
जाऊ द्या मामा, आता झालं ना, त्याच्याकडून होकार आहे, मी सांगते ना तुम्हाला. चला आता आपण लग्नाच्या तयारीला लागू. हा चला चला.
चालतंय.
अरे थांब थांब ना, थांब अरे ऐकून तर घे ना, थांब ना.
काय ऐकायचं?
अरे कशाचं टेन्शन घेतोय? पहिले हेच झालं ना, लग्न ठरलं, लग्न मोडलं, आणि लग्न मोडलं म्हणून तू आयुष्यभर फक्त दारूच प्यायचा विचार केला. दारू पी, स्वतःच्या धुंदीमध्ये जग.
आणि मी मात्र माझं शिक्षण सोडून फक्त इथं तुझ्यासाठी आले. का तर तू अडचणीत आहे, तुला आपल्या माणसाची, तुला प्रेमाची खूप गरज आहे. पण तुला माझं प्रेम कधीच दिसलं नाही. मी मात्र एकतर्फे मात्र तुझ्यावर फक्त प्रेम करत राहिले. आज नाही उद्या तुला कळत राहील. त्या मुलीने दगा दिला म्हणून दारू पीत गेला, पुन्हा सुधारला आणि ह्या पोरीसाठी तू दारू सोडली.
मग तू मला आधी का नाही सांगितलं? त्या दिवशी मी त्या मुलीबद्दल तुला सांगितलं त्यावेळेस तू का नाही सांगितलं मला हे?
ज्यावेळेस तू माझ्याकडे हे सांगत आला त्याच दिवशी मी तुला हे सगळं सांगणार होते, पण मला तुझ्या सुखापुढं काहीच नव्हतं बघायचं, म्हणून मी तुला कधीच सांगण्याची हिंमत नाही केली.
चुकलं माझं. नशेच्या अशा धुंदीत होतो की तुझं प्रेम कधी कळलंच नाही मला.
तू सुधारला ना यातच मी जिंकले बघ. तू काल दारू पित होता तेव्हाही माझं तुझ्यावर तितकंच प्रेम होतं, आणि आज तू दारू सोडली तरीही माझं तुझ्यावर तितकंच प्रेम राहील आणि उद्याही तेच प्रेम राहणार.
एवढं प्रेम करतेस माझ्यावर?
हो
चल आजच्या आज आपण आई संग बोलू.
चल.